श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, आज शुक्रवार संकष्टी चतुर्थी आहे. या चतुर्थीला तीळ चतुर्थी असं देखील म्हणतात, तिळकूट चतुर्थी, लंबोदर चतुर्थी असं देखील म्हणतात. चतुर्थीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू प्रज्वलित करायची आहे. यामुळे घरातील नकारात्मकता, वाईट बाधा, किरकिर घरातून काढता पाय घेईल. घरातील भांडणे, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, नजरबाधा झाली असेल तर ती सर्व नष्ट होईल. यामुळे घराची, मुलांची भरभरून प प्रगती होईल. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि या दिवशी जर का आपण काही उपाय केले तर ते नक्कीच प्रभावी ठरत असतात. जोपर्यंत आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा असते तोपर्यंत आपल्या घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही, तोपर्यंत आपल्या घरात सकारात्मक वातावरण राहत नाही. आणि म्हणूनच आपल्या घरात पॉझिटिव्ह वातावरण राहण्यासाठी, घरातली नकारात्मकता निघून जाण्यासाठी आपल्याला हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. उपाय कधी करायचा, कसा करायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गणेशाय नम नमः नक्की लिहा. तर बघा, हा जो उपाय आपण करणार आहे हा उपाय केल्याने आपल्या घरात असलेली सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होणार आहे. त्याचप्रमाणे जर का घरात कोणाचे क्लेश होत असतील, वाद होत असतील, भांडणे होत असतील तर हा उपाय तुम्ही प्रत्येक चतुर्थीला, पौर्णिमेला, अमावस्येला आवर्जून करायचा आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते त्या वेळेमध्ये करायचा आहे. आता ज्यांना त्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही त्यांनी अगदी नऊ दहा वाजता हा उपाय केला तरी चालेल, परंतु हा उपाय आपण या दिवशी आवर्जून करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक खोबऱ्याचा तुटका घ्यायचा आहे. भीमसेनी किंवा जो तुमच्याकडे कापूर असेल तो कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला दोन अखंड फूल असलेल्या लवंग घ्यायच्या आहे. उपाय करण्याच्या अगोदर देवघरामध्ये तुम्हाला दिवाबत्ती करून घ्यायची आहे, धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांसमोर तुम्हाला तुपाचा दिवा, तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांची तुम्हाला सकाळी पंचोपचारे पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल, दुर्वा, तिळगुळाचा लाडू किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला प्रसाद म्हणून दाखवायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. तुम्हाला एक भांडं किंवा छोटी वाटी, प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये खोबऱ्याचा कुटका ठेवायचा. त्यावर तुम्हाला पाच कापराच्या वड्या आणि दोन अखंड लवंग ठेवायची आहे आणि हा कापूर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये देवघरासमोर बसून प्रज्वलित करायचा आहे.
यानंतर बघा, यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि हा कापूर दोन मिनटं देवघरासमोर जळू द्यायचा आहे. त्यानंतर हे भांडं उचलायचं आहे आणि हे भिं-, भांडं आपल्या घरात जेवढे रूम असतील त्या सर्व रूममधून फिरवून आणायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावर जायचं आहे, त्या उंबरठ्यावर थोडा वेळ ठेवायचा आहे. पुन्हा हे भांडं उचलायचं आहे आणि पुन्हा फिरत फिरत आपल्या देवघरामध्ये येऊन हे ठेवायचं आहे. हे करत असताना तुम्हाला कंटिन्यू ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा मंत्र आहे. या मंत्राचा जप करत तुम्हाला तुमच्या घरातनं ही खोबऱ्याची वाटी संपूर्ण घरभर फिरवायची आहे. हे करत असताना तुमच्या घरात असलेल्या खिडक्या, दरवाजे तुम्हाला उघडे ठेवायचे आहे आणि त्यानंतर हा कापूर संपूर्ण जळल्यानंतर तुम्हाला ही खोबऱ्याची वाटी, हा तुकडा तुम्हाला उचलून घराच्या बाहेर नेऊन टाकायचा आहे. मग तुम्ही डस्टबिनमध्ये टाकला तरी चालेल किंवा एखाद्या उखिरड्यावर लांब नेऊन टाकला तरी चालणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. आपण चतुर्थीला आपल्या घराच्या प्रगतीसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी आवर्जून हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक चतुर्थीला करून बघा. बघा, खोबरं आणि कापराचा उपाय तुम्ही प्रत्येक चतुर्थीला करा आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करा की तुमच्या घरात सुख समृद्धी नांदू दे, घरात काही भांडणं क्लेश असतील तर ते नष्ट होऊ दे, मुलांची प्रगती होऊ दे, पतीची प्रगती होऊ दे किंवा तुमच्या काही इच्छा असतील तर त्या इच्छापूर्ती होऊ दे, अशी प्रार्थना तुम्हाला गणपती बाप्पांना करायची आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी सहा साडेसहा वाजेनंतर करायचा आहे. नऊ दहा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. अत्यंत प्रभावी उपाय आहे. उपाय करताना तुम्हाला सांगितलेला मंत्र हा म्हणायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.